कोकणात शिमगोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. शिमगोत्सवात ग्रामदेवतेची पालखी घरोघरी येत असल्यानं नोकरी व्यवसायानिमित्त मुंबई किंवा अन्य शहरात स्थिरावलेली मंडळी आवर्जून गावी येतात. मुंबईतून येणाऱ्या आणि जाणाऱ्या प्रवाशांसाठी जादा गाड्यांची उपलब्धता राज्य परिवहन विभाग रत्नागिरीनं केली आहे. मुंबईतून जिल्ह्यात येण्यासाठी 50 तर जिल्ह्यातून मुंबईला जाण्यासाठी 54 जादा गाड्या सोडण्यात येणार आहेत. कोकणात गणेशोत्सव आणि शिमगोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. गणेशोत्सवासाठी रत्नागिरी विभागातून जादा गाड्यांची व्यवस्था करण्यात येते. त्याचप्रमाणे शिमगोत्सवासाठी देखील जादा गाड्या सोडण्यात येणार आहेत. कोकणात तेरसे आणि भद्रे शिमगा साजरा केला जातो. रविवारी 24 मार्च रोजी होळी तर 25 रोजी धुलिवंदन आहे. याला भद्रे शिमगा म्हटलं जातं. तर या शिमग्याच्या 2 दिवस आधी तेरसे शिमगा साजरा होतो. त्यामुळे 20 मार्चपासूनच जादा गाड्या सोडण्यात येणार आहेत. रत्नागिरी विभागातील एकूण 9 आगारात या जादा गाड्या येणार आहेत. त्याप्रमाणे परतीसाठी देखील जादा गाड्यांची व्यवस्था करण्यात आली आहे.